मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदे गटाला भाजपचा सर्वात मोठा दणका. या नेत्यांची त्यांनी मंत्रिपदावरून करणार हकालपट्टी. महाराष्ट्रातील भाजपाने आपले वचन मोडली. शिंदेंना धक्का देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे धक्कातंत्र तयार. कोण कोण आहेत ते मंत्री ज्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी झाली आहे? मित्रांनो, सविस्तर जाणूया. पहिलं नाव येते तानाजी सावंत. तानाजी सावंत यांना मंत्रिपदावरती ठेवण्यास भारतीय जनता पार्टीसह अजित पवारांचा स्पष्ट नकार आहे. त्यांना पुन्हा मंत्रिपद केलं तर पुन्हा वादंग निर्माण होतील असे सध्या सांगितले जात आहे. त्यामुळे तानाजी सावंतांना या सध्याच्या मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार असल्याची सर्वात मोठी घडामोड सध्या मुंबईतून मिळू लागली आहे. तानाजी सावंत प्रत्येक वेळी वादंग निर्माण करणारे मंत्री आहेत. मित्रांनो, यामुळे तानाजी सावंतांचा या भागातून सध्या काढता पाय निघणार आहे. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं नाव येते ते म्हणजे मराठवाड्यातून. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं नाव येते मराठवाड्यातून. मराठवाड्यातून सिल्लोडचे आमदार असणारे अब्दुल सत्तार यांना देखील सत्तेतून बाहेर काढा असं सध्या भाजपने पवित्रा घेतला आहे. अब्दुल सत्तार यांच्यामुळे सध्या एक चेहरा, भ्रष्टाचारी चेहरा मंत्रिमंडळात असल्याची भावना सगळीकडे निर्माण झाली आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांना या मंत्रिमंडळातून बाहेर काढा असे भाजपने स्पष्ट आदेश शिंदेगटाला दिल्याचे सध्या समजते. त्यामुळे अब्दुल सत्तार या मंत्रिमंडळात नसतील, यांची या मंत्रिमंडळातून हकालपट्टी होणार हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे. त्यानंतर पुढचं नाव येते संजय राठोड. संजय राठोड हे उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये अतिशय खूप मोठ्या प्रमाणात चर्चिले जाणारे मंत्री होते. त्यांच्या या वेग वेगवेगळ्या प्रकरणामुळे त्यांची उद्धव ठाकरेंनी मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली होती. या वादंग निर्माण करणाऱ्या मंत्र्याला पुन्हा एकदा फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात स्थान देऊ नये अशी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची नेत्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे संजय राठोड यांचा देखील पत्ता आता या मंत्रिमंडळातून कट करा असे आदेश केंद्रीय नेत्यांनी शिंदे गटाला दिल्याचे समजते. त्यानंतर पुढचं नाव येते दीपक केसरकर. शिक्षण मंत्री राहिलेले दीपक केसरकर यांनी वेगवेगळ्या प्रकारे चर्चिले जाणारे मंत्री होते. भारतीय जनता पार्टीला वेगवेगळ्या प्रकारे अडचणीत आणणारे आणि सरकार सरकारमध्ये मंत्री असताना कोणत्याही प्रकारचे काम नसणारे म्हणून त्यांना मंत्रिमंडळात ठेवू नये असं सध्या भारतीय जनता पार्टीने सांगितलं आहे. यामुळे दीपक केसरकर यांचाही पत्ता या मंत्रिमंडळातून गुल होतोय आणि ते घरी बसतायत अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. मित्रांनो, हे आहेत चार मंत्री ज्यांना शिंदेगटाने सांगितलंय की आपण या मंत्रिमंडळातून बाहेर यांना काढा. आपल्याला काय वाटतं यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.